हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
The. The या शब्दाने निश्चित व्यक्ती, प्राणी किंवा पदाचे एकवचन दर्शवले जाते. तसेच अनेक वचनी नामाच्या पूर्वी उपपद म्हणून वापरले जाते. द ला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The park was filled with people. दुसरा वाक्य आहे, How about the tent? तिसरा वाक्य आहे, Please turn off the alarm clock. चौथा वाक्य आहे, I want to turn on the television.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.